एकत्रित शक्ती करत आल्यामुळं आणि सरकार आपल्या विचाराचा आल्यामुळं लँडस्लाइड विक्ट्री ही महाराष्ट्रात महायुतीची झाल्यामुळं काम करण्यास अडथळा येणार नाही सोबत राहणारे लोक हे पण कमी नव्हते आम्ही कमी वेळेत जरी निवडणूक लढलो तरी शहाण्णव पॉइंट पाच हजार मतदान हे जबाबदारी घेऊन या सरकारच्या माध्यमातून पाच वर्षात जास्तीत जास्त काम त्यांची करून घेणं हे माझ्यासाठी या ठिकाणी आव्हान राहणार आहे ते पेलवायचं सर्व समावेशक राहिलेला कुठल्या तरी एका वेगळ्या पक्षासोबत विक झाला याचा फटका तुम्हाला बसला असतो अगदी बरोबर आहे त्याचा फटका नक्कीच असला बीड अं हे जलंत म्हणून ओळखला जातो महाराष्ट्र आणि हा सेन्सिटिव्ह जिल्हा आहे आपण जर पाहिलं तर मागच्या काळात गाळपूळ आणि विविध घटना या जिल्ह्यात सगळ्यात जास्त त्यामुळं जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकसभेची जर आपण बघितलं त्रेसष्ट हजारांनी हा मतदारसंघ म्हणत होता ते मायनस तर आणि सिक्स्टी थ्री मायनस आणलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ते मायनस प्लस मध्ये रूपांतर होईल हे ध्रुवीकरण फार काळ टिकत नसतं लोकांचे मन जुळवण्याचा आम्ही प्रयत्न केला त्याच्यात बऱ्याच अंशी आम्हाला सक्सेस भेटलेला आहे हे सुद्धा आपण लक्षात घ्या आणि इथून पुढच्या काळात ते लोक जुळवणं आणि च प्लस करणं हो इथं औद्योगिकरण वाढाव नोकऱ्या लाभाव्या स्थलांतर थांबावं यासाठी अंतर्गत प्लॅनिंग आधीपासून होत आहे आणि ते करण्यासाठी एक्झिक्यूट करण्यासाठी जरी मी असेंब्लीचा मेंबर नसलो तरी सुद्धा या महायुतीचा एक

Yeah, what will be the whole process of next election? When are the elections going to take place? Which elections are we We will be going to contest. As a family, I don't know. We have a big family and we have united all the family in the recently held assembly elections. See, Dr. Sarika has been an integral part of my whole campaign she has handled we both have handled it together so now we as per your knowledge and everyone's knowledge we have the support of whole family party and also mahayuti so every election is not my family game it will be considered as mahayuti and how the party leaders want us to contest elections or want us to uh, place some other candidates into elections will be discussed in that period and those election uh, processes. So what whenever, message did you get from Mr. ajit power when you meet him the very next day of the election? So he had called me up. We were in talks on telephone also. He had uh, recently he had held meeting of all the contestants of. Assembly and what whatever discussion we have had was very positive with all the leaders of my party, and they will be very much supportive because they also know that within short time span we have reached a milestone here, and it was a marginal loss. And uh, Mahayuti government is in uh, central government also, and also Maharashtra. They have a landslide majority here.

जे जे या सगळ्या उपमा ज्या दिल्यात त्या पब्लिकनी दिल्यात किंवा कार्यकर्त्यांनी दिल्यात आणि तुमच्यासारखे जे पत्रकार आहात मी तुम्हाला अशा गोष्टी ह्या उपमा फार आवडतात पण नक्कीच उत्तर चांगल्या रीतीने देऊ कारण का आपण जर पाहिलं तर विद्यमान आमदार जे आहेत नवनिर्वाचित आमदार जे झालेत त्यांचा मी आज प्रथम तर त्यांना शुभेच्छा देतो मागच्या पाच वर्षात झोपून राहिले तसं पुढच्या पाच वर्षात त्यांनी जावं झोपून जावं नाही आणि त्यांची झोप उडवण्यासाठी जे काय उद्योग करतात त्याच्यावर आळा कसा घालायचा ते कसं त्यांना सगळ्या ब्लॅकच्या धंद्यात अडकवायचंय आणि ते सगळे आवळे मारायचे त्या त्या ठिकाणी इथं भ्रष्टाचार कसा रोखायचा हे सरकारच्या माध्यमातून निवडणुकीत आम्ही चांगले रिझल्ट काढू त्या नगरपालिकेच्या असून पंचायत समितीच्या असून जिल्हा परिषदेच्या किंवा विविध सहकारी संस्थांच्या निवडणुकी माझी अशी एक इच्छा आहे मीडियासाठी की आता नवनिर्वाचित जे आमदार आहेत विकासावरचे प्रश्न आहेत ते त्यांना पण एकदा विचारा त्यांचं विजन आधी काय म्हणतो आता काय राहणार आहे पुढे त्यांच्याकडून मिळणार काही आहे का हे प्रश्न आमदारांकडे जावेत आणि माझा पण त्यांना हा संदेश आहे की एक लाखाच्या वर मतांनी त्यांना निवडून दिलेला बीडच्या जनतेने आणि त्यांचं हे कर्तव्य आहे त्यांनी यावं मीडिया समोर आणि त्यांचे जे काय मत आहेत त्यांचे जे विकासाची दृष्टी आहे विकासाची त्यांचे जे प्लॅन्स आहेत ते मीडिया समोर येऊन त्यांनी बोलावं कारण प्रत्येक वेळेस विकास हा मुद्दा आला की आम्ही समोर येतो आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स कशामुळे आम्ही कारण आम्ही विकास काम केलेली आहेत त्यामुळे आम्ही एवढा कॉन्फिडन्स मी तुमच्या समोर येतो बोलतो परंतु आदरणीय आमदार साहेब मात्र एकदा का नाही करत आणि हे जेव्हा तुम्ही मीडियामधून लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवाल की जो लोकप्रतिनिधी आज काहीही न करता निवडून तुम्ही दिलात आणि त्याच त्याचं खरं का रूप तुमच्या माध्यमातून जर लोकांसमोर आलं तर मीडिया मीडियाकडूनही लोकांची थोडीशी असं म्हणता येईल आपल्याला मला वाटतंय वाटत लोकप्रतिनिधी आल्यावर त्यांनी काय काय मागच्या पाच वर्षात के विकास केलेला आहे काय काम केले हे त्यांना सुद्धा विचारायला पाहिजे आणि निवडून आल्यावर येणाऱ्या पाच वर्षात त्यांचा काय विकास होता प्लॅन आहे हा सुद्धा येऊ द्या ना जसं आम्ही दहा योजना इथं तोंडपाठ तुम्हाला सांगून दाखवतो वारंवार अशा प्रकारे किमान चार योजना त्यांनी काय केल्यात किंवा काय त्यांना करायचे हे त्यांच्या तोंडून येऊ द्या ना एकदा का त्यांनी काहीच करायचं नाही आणि विकासाची सगळी जिम्मेदारी मी माझ्यावर घ्यायची हा प्रश्न जनतेला सुद्धा पडलाय मला सुद्धा पडलाय त्यांच्याकडनं त्यात काय होणार आहे हे मला सुद्धा कळायला पाहिजे त्यांच्या माध्यमातून हे आमच्या पर्यंत येऊ द्या की त्यांच्या डोक्यात काय प्लॅन आहे त्यांनी काय केलंय बीडसाठी किंवा त्यांना काय करायचं हे सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे ते चांगलं काम कुठलं घेऊन जात असतील तर त्याला सपोर्टिव्ह भूमिका ही माझी राहील हे मी जाहीर केलं इलेक्शन त्यांच्याकडून लढले जातात आणि जिंकले पण जातात तर हे मुद्दे आपण लक्षात घ्यावे मुद्द्यावर इलेक्शन ते आणतात शेवटी शिवसेने फक्त एक महिना दोन महिना ते ऍक्टिव्ह दिसले इलेक्शनच्या आधी हे सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे महिन्याच्या ऍक्टिव्हिटी मध्ये त्यांनी कुठले मुद्दे घेतले ज्यांच्या समोर काय केलं आणि जिंकले इलेक्शन त्यांना विचारलं